निवळ पवार तुमच्या विरुद्ध बोलत नाही.
बोला विरोधी पक्ष नेते, मी ऐकतोय.
नाही नाही, बसून बोलू नका म्हणून सांगा. मी नाही तर कोणाचं भाषण होऊ देत नाही. माझा एवढा आवाज आहे, आम्ही बोलू देणार नाही, लक्षात ठेवा.
विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेब, मी ऐकतोय, मी ऐकतोय.
मी बोलतोय महाराष्ट्र शांत, महाराष्ट्राला शांत करण्यासाठी बोलतोय, दात काढण्यासाठी नाही. धनगरांची मुलं आणि तरुण त्यांच्या संरक्षणासाठी हक्काचं आरक्षण मिळावं म्हणून ते उपोषणाला बसताय. या राज्यामध्ये जरांगे पाटलापासून उपोषणाची सुरुवात झाली, जो तो सर्व घटक आता उपोषणाला बसतो आहे आणि आपली मागणी मान्य करण्यासाठी धडपडतोय. मला सरकारला विचारायचं आहे या आरक्षणाच्या माध्यमातून की तुम्हाला सर्व समान, समाज समान आहे की नाही? ज्यावेळेस धनगराचं आरक्षण मिळावं म्हणून पोरं उपोषणासाठी बसतात, गंभीर हो, त्यांचा प्रकृती गंभीर होते, सरकारचा एकही माणूस त्या आंदोलनाच्या ठिकाणी, उपोषणकर्त्याच्या ठिकाणी जात नाही. तो समाज काय महाराष्ट्रातला नाही? तुम्हा आम्हाला लाज वाटत नाही? ज्या समाजात तो एक मोठा समाज त्यावेळेस उपोषणाला बसतो, त्यावेळेस कोणाची टिमटिमी वाजवताय तुम्ही? अरे इथे जाताय, तिथे जाताय, तिथे का जात नाही? धनगराचा आपण बारामती बसून पाहिलं. मी त्या उपोषण मंडपात गेलो होतो, अनेक ठिकाणी ते मुलं बसलेत. ओबीसीचे मुलं गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यात चंद्रपूरच्या मुख्यालय बसले. 11व्या दिवशी तिकडे एक उपमुख्यमंत्री गेले, त्यावेळेस मी जाऊन आलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय किंवा आम्ही त्यांना चर्चा करून आलो. त्यावेळेस तेथील पालकमंत्री मी गेल्यानंतर गेले 11व्या दिवशी. प्रकृती अत्यंत गंभीर झाली होती. कुठलाही ठोस आश्वासन त्या ठिकाणी दिलं गेलं नाही. एवढंच म्हणायला गेलं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, एवढंच सांगायला जायसाठी 11 दिवस ओबीसीच्या मुलांना वाट बघावी लागली. हे ओबीसीचं दुर्दैव समजायचं की सुदैव? एकीकडे कोणी म्हणतंय की आमचा डीएनए ओबीसी असेल तर मग तुम्हाला त्या मुलांच्यासाठी वेळ मिळत कसा नाही? हा माझा अध्यक्ष महोदय प्रश्न आहे. मूलभूत प्रश्न तर आहेच. कालची भाषणं पाहिली आपण या सभागृहामध्ये. अध्यक्ष महोदय, सरकारमध्ये राहून सरकारचीच मागणी, सरकारचीच मंडळी म्हणतायत आम्हाला मिळालं पाहिजे, आम्हाला मिळालं, आमच्या समाजाला मिळालं पाहिजे. अरे कोणी थांबवलं तुम्हाला? तुमचे हात बांधलेत? तुमचे हातपाय बांधले का कोणी? तुमच्या तोंडाला पट्ट्या चिपकवल्या का कोणी? तुमच्या हाताला कोणी काही थांबवलं काय? का देत नाही तुम्ही? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख या राज्यामध्ये चाललाय. उपोषण बसली की तारीख द्यायची.
तारखेवरून घोळ आणि त्या तारखेवर तारीख दिल्यामुळं हे राज्य अशांत झालं. अध्यक्ष महोदय, समाज समाजाविरुद्ध उभं झालाय.
किती झाले?
एकमेकाकडे शत्रू म्हणून या राज्यातील समाज बघतोय. पिढी जात अनेक वर्षापासून गुन्ह्या गोविंदाला या शहरा, या गावा महाराष्ट्रामध्ये राहणारा समाज एकमेकाच्या सुखदुःखाचा साथीदार एकमेकाचा वैरी होऊन बसलाय.
दोन बोलले. आज 39 बोलले.
एकमेकाला खांद्यावर घेणारा माणूस एकमेकाला आता अंत्यविधीच्या खांद्यावर घ्यायसाठी तयार झालाय.
आज सगळेच बोलले. कधी चालू केलं?
हे कुणामुळे झालं, कशामुळे झालं, कोणी भडकवलं? सरकार म्हणून जबाबदारी नाही तुमची. राज्य अशांत करत असताना कोणी असू दे, माईचा लाल किती मोठा असू दे, राज्याला जर अशांत करत असतील तर त्याच्यावर कारवाई करायचं धाडस तुमचं नव्हतं काय? का केलं नाही तुम्ही? उलट आगीमध्ये तेल लावायचं काम टाकलं, आगीमध्ये तेल टाकायचं काम तुम्ही केलंय. सरकार म्हणून करायला हवं होता, पण भडकवण्याचं काम झालं. कोणाला कोणाचा पाठिंबा म्हणून सांगायचा, कोण कोणाच्या पाठीमागे आहे म्हणून सांगायचा? घटना दुरुस्तीचा विषय आला. अध्यक्ष महोदय, एक कारण इथे बाबांनी पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी भाषण केलं, त्याचा विषय इथे झाला. जरा गांभीर्यानं ऐका. निव्वळ पवार तुमच्या विरुद्ध बोलत नाही.
बोला विरोधी पक्षनेते, मी ऐकतोय.
नाही नाही, बसून बोलू नका म्हणून सांगा. मी नाही तर कोणाचं भाषण होऊ देत नाही, माझा एवढा आवाज आहे, आम्ही बोलू देणार नाही, लक्षात ठेवा.
विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब, मी ऐकतोय, मी ऐकतोय.
मी बोलतोय महाराष्ट्र शांत, महाराष्ट्राला शांत करण्यासाठी बोलतोय, दात काढण्यासाठी नाही. इथे काही गंमत झाली नाही. दोन समाज एकमेकाच्या वैरी झाले आणि दात काढत बसतो आम्ही, हसत बसतो, लाज वाटत नाही आम्हाला. अध्यक्ष महोदय, इथे विषय काय आहे? कोणी कोणाला द्यायचं, कोणी कोणाचं संरक्षण करायचं, काय झालं मागासवर्गीय आयोगाच्या संदर्भात? आज जबाबदारीने सांगतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.